गहाळ झालेले तब्बल तेवीस मोबाईल हस्तगत करण्यात ओतूर पोलिसांना यश, तीन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याबाबत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सर्व पोलीस स्टेशनना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशन येथे गहाळ मोबाईल शोधकामी पथक नेमण्यात आले असून गहाळ मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या माहिती प्राप्त करून शोध घेतला असता OnePlus, Vivo, Redmi, Oppo, Samsung, Oppo, Poco अशा विविध कंपनी मॉडेलचे एकूण तेवीस मोबाईल असा सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात ओतूर पोलिसांना यश आले आहे. सदर कारवाईत हस्तगत करण्यात आलेले मोबाईल तक्रारदार नागरिक यांना वाटप करण्यात आल्याचे ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी सांगितले. सदरची कारवाई पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर रवींद्र चौधर यांचे मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार महेश पठारे, भरत सूर्यवंशी, बाळशीराम भवारी, नदीम तडवी, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, आनंदा भवारी, सुरेश गेंगजे, police constable Jyotiram Pawar, Manojkumar Rathod, R K Bomble तसेच सायबर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथील पोलीस हवालदार महेश गायकवाड, police Naik Sunil Koli, police constable Chetan Patil, police Patil Kiran Bhor Dumbarwadi, Rahul Hande Umraj number एक, विजय पावडे पाचघर, अमित ठोसर उदापूर्व, पोलीस मित्र छोटू मनियार यांनी केली आहे.